डिस्पॅच झाले.
ते अजून सी सी टी व्ही भेटले नाही आपल्याला. आपले उपाध्यक्ष होते ना जुने पोपटराव, हा, त्यांची सी सी टी व्ही आहे.
पोपटरावजी बिल्डिंग राऊत
यांना फोन केला होता, ते म्हणजे देतो.
त्यांच्या गाड्यांसमोर होता असं.
बरोबर
तर काय झालं, आज एकाला उद्या दुसऱ्याला, समजा आज तो जाणार पुण्याला निघून, उद्या मी राहणार आहे.
बरोबर आहे.
आता आनंद व्यक्त करून द्यायचा नाही लोकशाहीमध्ये.
नाही नाही, ती काळजी नको करू तू, काय होणार नाही. आता हे झालं, आता या दोन गोष्टीमधून आहे ना आपण बऱ्यापैकी सावध झालो. काय करायचं, कसं करायचं. पण साहेब आता काय आहे माहिती का, वेळ जर घातला रात्रीचं, मी तुम्हाला रात्री फोन केला होता.
नाही आता लगेच मी सकाळी पण पाठवले होते, पण ते नव्हते घरी.
नाही ना, ते घरीच आहे, ते इथंच गावा घुलेवाडीलाच
हो,
घरीच आहे.
बोकलू राहिले, ते घरीच आहे.
हम्म.
पाठवणारे जबाब जबाबदार माणसं पाठवा.
अधिकारी पाठवतो.
काय आहे, खालचे पाठवल्यानंतर ते तेवढं हे नाही होणार.
बरोबर
हं.
तुम्ही अधिकारी पाठवा, त्यांना आज घ्या बरं, ताब्यात घ्या. काय होईल मग, रोज जर एक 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 चालू झालं तर कुठंतरी ते उचलल्यानंतर एक थोडी त्यांना दहशत तर राहील, जरा बसल ना.
बरोबर, चुकीचं आहे ना. ब्रेक बसेल त्याला
ते अजून दाखल नाही झाले का?
ना, दाखल केले सकाळी.
नाही म्हणताय, जबाब झाला का?
मग सकाळी दवाखान्यात जाऊन घेऊन गेलो होतो ना फिर्याद.
ऑनलाईन नाही झाली का?
हो. नाही नाही, याचा दबाव घेऊन गेलो होतो ना इथे.
जबाब घेतला ना?
हां.
त्याच्यानंतर मी तुमच्याकडे आलो.
बरं. ते घुलेवाडीले ते आपले कार्यकर्ते गोविंद पानसरे याला काल काही काँग्रेसच्या स्थानिक कार्यकर्त्यांनी घुलेवाडीच्या मारहाण केली आहे. फ्लेक्स लावतो अमोल खताळच्या विजयाचे, स्टेटस ठेवतो म्हणून त्या कार्यकर्त्याला जी मारहाण झाली म्हणून आज त्याला भेटायला आलो होतो.
साहेब, वारंवार अशा घटना घडतायत बुवा, तुमच्या कार्यकर्त्यांना मारहाण होण्याच्या घटना वारंवार घडल्यात आहे नेमकं.
नाही, समोरच्यांना त्यांचा पराभव हा पचवता नाही राहिला, परंतु आम्ही सुद्धा कायदेशीरपणे कायदेशीरपणे याला उत्तर देणार आहे. ज्या कार्यकर्त्यांना यापुढे मारहाण होईल, कार्यकर्त्यांना सूचना केल्या, आम्ही सांगितलंय आपल्याकडून कुठल्याही प्रकारची चूक होऊन देऊ नका. त्यांना काय आपल्यावरती आक्रमक हल्ले करायचे, काय करायचे ते करून द्या. तुमच्या पाठीशी महाराष्ट्राचं पूर्ण महायुती सरकार आहे. संगमनेरमध्ये लोकप्रतिनिधी म्हणून मी सुद्धा तुमच्या पाठीशी आहे. आत्ताच मी शहर पोलीस निरीक्षक देशमुख साहेबांना सुद्धा सूचना केल्या आहेत का जे आरोपी आहेत त्यांना तत्काळ अटक झाली पाहिजे, त्यांच्यावरती कठोर कारवाई झाली पाहिजे, जेणेकरून यापुढे संगमनेरमध्ये असा कुठलाही प्रकार होणार नाही याची दक्षता घेण्याच्या सूचना त्यांना केलेल्या आहेत.
तुम्ही या माध्यमातून कार्यकर्त्यांना, आपल्या कार्यकर्त्यांना काय आव्हान कराल?
नाही, आपल्या कार्यकर्त्यांना आपले कार्यकर्ते संयमानेच काम करू राहिले, परंतु दुर्दैवाने समोरच्यांना त्यांचा पराभव हा पचवता नाही आल्यामुळं त्यांच्या सूचनेनुसारच हे काही संगमनेरमध्ये होतंय का, तर याबाबत सुद्धा आपल्याला खात्री करावं लागेल. त्या पराभव झाल्यामुळे, व्यथित झाल्यामुळं ते त्यांच्या कार्यकर्त्यांना असं काही सूचना देत आहे का, याबाबत सुद्धा आता आम्हाला शंका यायला लागलेली आहे. परंतु आपल्या कार्यकर्त्यांना मी एवढंच आवाहन करेल का येणाऱ्या कालावधीमध्ये जर आपल्याला कुठं असा प्रकार जाणवल्यास तत्काळ माझ्याशी संपर्क करावा. आपल्या महायुतीच्या प्रत्येक पदाधिकाऱ्याशी संपर्क करून मला याबाबत कळवावं. त्याबाबत आपण पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून त्यांच्यावरती कठोर कारवाईबाबत सूचना देऊ.